आरक्षणाच्या लढ्यासाठी हातकणंगले तालुक्यातून 25,000 मराठा बांधव मुंबईकडे रवाना होणार. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्ट रोजी मुंबईत आंदोलनाची हाक दिली आहे. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी हातकणंगले तालुक्यातून 25,000हून अधिक मराठा बांधव 27 ऑगस्ट रोजी मुंबईकडे रवाना होणार असल्याची माहिती सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आली. या पत्रकार परिषदेत तालुका अध्यक्ष शिवाजी पाटील यांनी सांगितले की, हैदराबाद, सातारा व मुंबई येथील कुणबी मराठा समाज एकच आहे. त्यामुळे सर्वांना कुणबी दाखला मिळावा अशी मागणी आहे. मात्र सरकारकडून वेळकाढूपणाचे धोरण राबवले जात असून यापूर्वी फसवा आदेश देऊन मराठा समाजाची फसवणूक करण्यात आली. यावेळी आरक्षणासाठी आरपारची लढाई केली जाणार आहे. या आंदोलनासाठी गावागावात बैठकांचे आयोजन, सोशल मीडिया व प्रसारमाध्यमांद्वारे जनजागृती सुरू असून प्रत्येक घरातून एक व्यक्ती या लढाईत सहभागी होणार आहे. या पत्रकार परिषदेत तालुका उपाध्यक्ष कृष्णात बाणदार, मिलिंद पाटील, संतोष सावंत, शहाजी भोसले, प्रथमेश माने, श्याम यादव, शरद पाटील, रमेश घोरपडे, अभिजित घोरपडे, प्रशांत निकम, दीपक पाटील, सुभाष चव्हाण, राजेंद्र वाडकर, सागर चव्हाण, सुशांत पोळ, सुनील दळवे, संदीप पाटील आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.